सगळा चेक करून झाला. तुमची लक्झरी नाही, स्पेशल गाडी पण नाही. जनरल डब्यान जाऊक का आपणाक जमाचा नाही. माझ्या वांगडा एस टीन आता तुका येवचाच लागतला. एस टीनच जाऊया.
नाय, ती एस टी, डिझेलाचो वास, माका बाबा एस टी लागता.
उफ, राव घ्या तुझी सगळी नाटका. एका रात्रीन जीव जाता तुझो. रेल्वे नाही होती तेव्हा आपण एस टीनच गावाक जाया होतो राव घ्या. लहानपणापासून आपण याच एस टीन गावात गेलो, तेव्हा काय गेलो तुझं डिझेलाचो वास, तुझी प्रवासाची गोळी, काळी पिशी, खिडकीकडची सीट, सगळा सगळा देवक तयार असाय तुका मी. अडे बघ, अडे बघ, मी सगळा देवक तयार असाय आणि तरी तुझी नाटका. लहानपणापासून तुका हवा नको त्या सगळा मी बघलंय, पण तुका काय त्याची जाणीव माझ्या मेहनतीची? माझा भजनी मंडळ, डेकोरेशनवाले सगळे सगळे एस टी तयार असत, तुझ्याकडे काय हा?
कोकण कन्येचा कन्फर्म तिकीट.